नमस्कार मित्रांनो, परवा मी एक व्हिडिओ केला होता आपले सचिनदादा कोथमिरे यांचा, की फ्रीमध्ये तिने गणपती ते सजवून देतात आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि एक अशा संस्थेपर्यंत व्हिडिओ गेला की ती संस्थेने आज आम्हाला आरतीसाठी बोलवलं आहे, मला आणि हे सचिनदादा आहेत आपले. आणि बालोघान अनाथ आश्रम म्हणून आहे, ते अब्दुल लाटला आहे. ते आता आम्ही चाललो आहे आरतीसाठी. आणि एक विशेष म्हणजे एक आनंद ह्या गोष्टीचा आहे की आरतीला आम्हाला तिथं बोलवलं आहे. असंच तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. पुढं मला जमेल तसं मी शूट करतो आणि आपला व्हिडिओ पूर्ण करतो. धन्यवाद.
वराळे सर, गीताताई, कल्पनाताई, त्याचबरोबर कोटेताई आहेत. हे सर्वजण आम्ही या सर्व विद्यार्थ्यांचे पालकच आहोत. ते अगदी रुसतात, अगदी त्यांचा रुसवा काढण्याचं काम आम्ही करतो. त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या असतात, त्या मागण्या पूर्ण करण्याचं काम आम्ही करत असतो. अगदी मनात काही न ठेवता ते आपल्या आमच्याजवळ भावना व्यक्त करतात.
मंडळामध्ये Ichalkaranji मध्ये एवढं मोठं शहर आहे, तिथल्या सगळ्या गणपती मंडळांची सजावट म्हणा, सचिन दादा खूप स्वतःच्या हातानं स्वखर्चानं मग त्याला जे जे काही लागेल ते सगळं ते देतात. आणि ही गोष्ट मला आज सकाळपर्यंत माहित नव्हती. आमचे मित्र अनिल दादा, खरं तर अनिल दादांची वेगळी खूप मोठी ओळख आहे. तुमच्या हातात मोबाईल नाही तर तुम्हाला समजलं असतं, कदाचित काही जण बघितले पण असतील. जसे आपले डीपी दादा किंवा कार्टून नाण्या वगैरे Ichalkaranjiत फेमस आहेत, त्यांच्या तोडीस तोड युट्यूबर.
बोलण्याची संधी दिली आणि आरतीला बोलवल्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. सर्वांचा म्हणजे सर्वांचा आभार आहे. आणि मी लॉकडाऊनपासून व्हिडिओ कॉमेडी करायला चालू केलो. जवळजवळ 10 लाख 20 लाख असं व्ह्यूज जातात माझे. आणि असं करत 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 आज इथपर्यंत आले. आणि सचिन दादांचे पण कसं तिने भरपूर वर्ष झाले, 20 वर्ष झाले गणपती फ्रीमध्ये सजवतात, कारण भरपूर त्याला खर्च असतोय. तर सचिन दादा सो खर्चाने तिने हे करतात. आणि आम्ही सहज आता 2 वर्ष झालं आमचं चाललेलं की आपण व्हिडिओ करावं, व्हिडिओ करतो म्हणून. सचिन दादा म्हणले राहून दे, माझं असं काही दाखवायचं नाही, माझ्या माझ्या पद्धतीने मी करतोय. मग ह्या वर्षी मी जास्त फोर्स केलं की आपण व्हिडिओ करावा, मी लोकांशी म्हणजे तुम्ही काय करता हे दाखवलं पण पाहिजे ना. मग त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ केलं, सरांपर्यंत व्हिडिओ आला आणि आम्हाला ते बोलवल्याबद्दल आम्ही आभारी आहे. मला काय जास्त काय बोलायला येणार नाही. धन्यवाद. आभार.
असे करत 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 वाढत गेले. 2016मध्ये मी स्वखर्चानं कमीत कमी 1100 मूर्त्या सजवल्या.
त्यामध्ये 30 मुलांचा गट होता. ते मुलं संध्याकाळी आपले काम दिवसभर कामावरून संध्याकाळी 7-7:30 वाजता माझ्याकडे यायचे. प्रत्येकाची बॅग हातात असायची, प्रत्येकाला एक टी शर्ट असायचा साई ग्रुप या नावाने. ती मुलं आल्या. आज आम्हाला बालोद्यान परिवारामध्ये आरतीचा मान मिळाला. आज खरोखर बरं वाटलं. ह्या मुलांच्यात थोडा वेळ घालवून आम्हालाही मनाला समाधान झालं, त्यांच्याही चेहऱ्यावर हास्य बघायला मिळालं. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहे.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि बाल उद्यानला एकदा अवश्य एकदा भेट द्या, कारण लय समाधान वाटते. आणि तुमच्या परीने त्यांना मदत करा. खाली मी नंबर दिला आहे, तिथल्या कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना संपर्क साधा. धन्यवाद.